नमस्कार मित्रांनो, Maharashtra News YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचे 5 मे 2025चे तुरीचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या, सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे मनवत. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 23 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे शिंदी शेलू. तुरीची अवकाली आहे 213 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6675 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर. अवकाली आहे 1186 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7250 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7137 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती. अवकाली आहे 3693 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7150 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. आणि वाशिम, रिसोड, खामगाव इथं जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6800-900 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 6800पासून 7000पर्यंत चांगल्या तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.